फक्त एका व्यक्तीमुळे राज ठाकरेंच्या चेहऱ्यावरती आनंद झळकला. राज ठाकरे यांच्या मनसेला महानगरपालिकेमध्ये पाहिजे तसं यश मिळालं नाही, पण मनसेच्या त्या व्यक्तीने जे करून दाखवलं ते कोणालाही जमलं नाही. 16 जानेवारीला सर्व महानगरपालिकेचा निकाल लागला. ठिकठिकाणी भाजपचे कार्यकर्ते आनंद आणि जल्लोष साजरा करत होते. सर्वत्रच निवडणुकांच्या निकालाची धावपळ होती, पण एका जागेवरती मात्र पूर्णपणे शांतता होती. ती जागा होती शिवाजी पार्कच्या समोरचा असलेला परिसर. तब्बल 20 वर्षांनी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्रित आले होते. त्यामुळं प्रत्येक मराठी माणूस आणि कार्यकर्ता आनंदित होते. पण टीव्हीवरती निकाल यायला सुरुवात झाली तेव्हा मराठी माणूस आणि ठाकरे बंधूंचे कार्यकर्ता यांच्यामध्ये नाराजी पसरायला सुरुवात झाली. मुंबई महानगरपालिका 25 वर्षापासून ठाकरेंच्या हातामध्ये होती. यावेळेस मात्र ती महानगरपालिका भाजपच्या हातात जाणार हे फिक्स झालं होतं. पण संध्याकाळी 7-7:30च्या दरम्यान शिवतीर्थावर म्हणजे राज ठाकरे यांच्या घरासमोर शिवसेना आणि मनसेच्या कार्यकर्त्यांनी गर्दी केली. त्याचं कारण होतं दादरचा मुख्य किल्ला आणि मनसेची जागा त्यांच्या उमेदवाराने राखली होती. तो उमेदवार विजयी झाला हे कळताच राज ठाकरेंच्या चेहऱ्यावरती आनंद झळकला. राज ठाकरेंनी बाल्कनीमधूनच खाली जमलेल्या लोकांना हात दाखवला, पण त्यामध्ये तो व्यक्ती होता ज्याला राज ठाकरे यांच्या अंगाला गुलाल लावायचा होता. राज ठाकरे यांच्या शिवतीर्थाचं दार उघडलं गेलं, कार्यकर्ते आत शिरले, राज ठाकरे खाली आले आणि कित्येक वर्षापासून न पाहिलेला गुलाल शिवतीर्थावरती उधळण्यात आला. बऱ्याच वर्षांनी राज ठाकरे यांच्या अंगाला गुलाल लागला होता, त्यामुळं प्रत्येक कार्यकर्ता आनंदित होता. पण हा आनंद मनसेचा नगरसेवक निवडून आला म्हणून नव्हता, तर हा आनंद मनसेने आपला दादरचा गड राखला यासाठी होता. समोर भाजपची एवढी मोठी ताकद तरी देखील मनसेच्या या जागेला ते टच देखील करू शकले नाही. वॉर्ड क्रमांक 192चा निकाल आला. मनसेचे यशवंत किल्लेदार जिंकले आणि शांत असलेलं शिवतीर्थ एकदम आनंदामध्ये बदललं. हा फक्त मनसेच्या नगरसेवकाचा विजय नव्हता, तर हा विजय राज ठाकरे यांचा होता. राज ठाकरे यांना ज्यांनी गुलाल लावला त्या व्यक्तीची स्टोरी देखील तशीच आहे. फक्त त्या एका व्यक्तीमुळे राज ठाकरे यांच्या चेहऱ्यावरती वेगळा आनंद होता. नेमकं तो व्यक्ती कोण आणि समोर भाजपची एवढी मोठी ताकद असताना त्या व्यक्तीने राज ठाकरे यांचा मान कसा राखला, चला सविस्तर या व्हिडिओमधून पाहू. दादर, परळ, माहीम आणि लालबाग या संपूर्ण परिसरामध्ये बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना या दोन नावांनी मराठी माणसांची मनं जिंकली होती. बाळासाहेब ठाकरे असताना दादरच्या खेड गल्लीतील बरीचशी मुलं शिवसेनेच्या शाखेमध्ये जायची. त्यावेळेस यशवंत किल्लेदार हे त्यांच्या मोठ्या भावाबरोबर शिवसेनेच्या शाखेमध्ये कधीमध्ये जायचे. 1988 दरम्यान यशवंत किल्लेदार यांनी दादरच्या कीर्ती कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. त्यामुळं भारतीय विद्यार्थी सेनेशी आणि शिवसेनेशी यशवंत किल्लेदार यांची आणखीन जास्त जवळीक वाढली.
त्याच वेळेस राज ठाकरे विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष झाले होते. राज ठाकरे यांची बोलण्याची उत्कृष्ट पद्धत, त्यांची कामाची शैली हे पाहून अनेक तरुण मुलं त्यांच्याबरोबर गेले होते. त्या मुलांमध्ये यशवंत किल्लेदार हे देखील होते. यशवंत किल्लेदार तेव्हा एक साधे कार्यकर्ता होते, पण त्यांच्यामध्ये समाजाबद्दल एक वेगळीच भावना होती आणि हीच गोष्ट राज ठाकरे यांच्या लक्षात आली आणि त्यानंतर यशवंत किल्लेदार यांना राज ठाकरेंनी आपल्यासोबत नेहमी ठेवलं. मग कॉलेजमध्ये कुठलाही कार्यक्रम असो किंवा कुठलाही प्रचार असो, यशवंत किल्लेदार त्यांच्यासोबत नेहमी असायचे. यशवंत आणि राज ठाकरे यांचं नातं आणखीन जास्त घट्ट होत चाललं. दादरच्या शिवसेनेच्या शाखेमध्ये बसून लोकांचे प्रॉब्लेम सोडणं, दादरमधील अनेक स्थानिक मुलांना नोकऱ्या मिळवून देणं, त्यांनी अनेक वर्ष राज ठाकरे यांच्यासोबत शिवसेनेमध्ये वेगवेगळी कामं केली. असे कामं करत करत 2006चं वर्ष आलं. त्यावेळेस राज ठाकरेंनी शिवसेनेला जय महाराष्ट्र करून निरोप घेतला. त्यानंतर स्वतःचा पक्ष म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली. दादर म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला. अशा वेळेस राज ठाकरे यांच्यासोबत जाणं म्हणजे शिवसेनेच्या विरोधामध्ये जाणं. पण यशवंत किल्लेदार यांनी कुठलाही विचार केला नाही. राज ठाकरे जिथं असतील तिथं आपण असणार. तेव्हापासून यशवंत किल्लेदार यांनी शिवसेनेची साथ सोडली आणि मनसेच्या राज ठाकरेंबरोबर कायम राहिले. त्यानंतर मनसेचे दादरमध्ये कोणतेही कार्यक्रम असो, कोणतेही उपक्रम असो, त्याचे सर्व मॅनेजमेंट करण्याचं काम यशवंत किल्लेदार यांच्याकडे असायचं. मनसेसारखा पक्ष आणि राज ठाकरे यांच्यासारखा व्यक्ती यांच्यासोबत काम करत असताना यशवंत यांनी आपली डेली लाईफ कधीच बदलली नाही. नाहीतर सध्याच्या परिस्थितीमध्ये एखाद्या तरुणाने एखाद्या नेत्याबरोबर फोटो काढला तर तो व्यक्ती स्वतःला एक नेताच समजतो. पण यशवंत किल्लेदार यांच्या बाबतीत तसं नव्हतं. ते राज ठाकरे यांच्या एकदम जवळचे असले तरी देखील ते लोकांमध्ये, मित्रांमध्ये एकदम सर्वसामान्य व्यक्तीसारखेच राहायचे. त्यांचा हाच स्वभाव मनसेचा जनसंपर्क वाढवत होता आणि त्या गोष्टीचा फायदा झाला 2009ला जी विधानसभेची निवडणूक झाली होती त्यावेळेस पहिल्यांदाच मनसेने आमदारकीसाठी आपले उमेदवार उभा केले. पण दादर आणि माहीम हा बाळासाहेब ठाकरे यांचा आणि शिवसेनेचा हे फिक्स होतं. त्याच दादरमध्ये मनसेने आपला उमेदवार दिला. पहिल्यांदा शिवसेनेचा दादरमध्ये पराभव झाला. मनसेचे उमेदवार निवडून आले. नितीन सरदेसाई हे दादरमधून पहिल्यांदा आमदार झाले आणि शिवडीमधून बाळा नांदगावकर हे आमदार झाले होते. पण मनसेचे एवढे उमेदवार निवडून आणणं याच्या पाठीमागं सर्वात मोठं काम होतं ते यशवंत किल्लेदार यांचं. 2012मध्ये जेव्हा महानगरपालिकेच्या निवडणुका आल्या त्यावेळेस मनसे पक्षातून दादरमधून अनेक उमेदवार निवडणुकीसाठी इच्छुक होते. त्यावेळेस अनेक लोकांची इच्छा होती यशवंत किल्लेदार यांना नगरसेवक पदासाठी तिकीट देण्यात यावं. उमेदवार एवढ्या मोठ्या प्रमाणात होते की त्यांना तिकीट देणं शक्य झालं नाही.
तरी देखील यशवंत किल्लेदार राज ठाकरेंवरती नाराज झाले नाही. त्यांनी पक्षही सोडला नाही. ते पडद्यापाठीमागे राहून राज ठाकरे आणि मनसेचं काम करत राहिले. त्यानंतर मनसे पक्ष हळूहळू कमजोर होत चालला. 2014 आलं, 2017, 2019 दरम्यान मनसेचे अनेक कार्यकर्ता मनसेला सोडून गेले. यशवंत किल्लेदार यांनी अनेक कार्यकर्ता घडवले, मनसेमध्ये ते मोठे केले, पण ते मनसेला सोडून गेले. पण तरी देखील यशवंत किल्लेदार हे राज ठाकरे आणि मनसेसोबत एकनिष्ठ राहिले. महाराष्ट्र नवनिर्माण व्यापारी सेनेचे अध्यक्ष असताना यशवंत किल्लेदार यांनी दादरमधील स्थानिक व्यापारी असो किंवा व्यावसायिक असो त्यांच्यासाठी अनेक आंदोलनं केली. त्यामुळं दादर माहीमसारख्या भागामध्ये स्थानिक व्यापारी भागामध्ये यशवंत यांची पकड मजबूत झाली. दादर माहीम भाग सोडला तर यशवंत किल्लेदार यांचं नाव कधीच समोर आलं नाही. पण 2022मध्ये राज ठाकरे यांनी मशिदीवरती जे भोंगे लावलेत त्यांच्यावरती आक्षेप घेतला होता. जर मस्जिदवरचे भोंगे उतरले नाही तर आम्ही मस्जिदसमोर हनुमान चालिसा लावू. त्यामुळं वातावरण पूर्णपणे तापलेलं होतं. अशा वेळेस मात्र एका व्यक्तीने हे धाडस केलं, टॅक्सीवरती उभा राहून मोठ्या आवाजामध्ये हनुमान चालिसा लावली. ते व्यक्ती होते यशवंत किल्लेदार. मग तिथं हिंदी सक्तीचा विषय असो किंवा मुंबईमध्ये कोणत्या मराठी माणसांचा अपमान केलेला असो, त्या ठिकाणी यशवंत किल्लेदार नेहमी दिसायचे. डिसेंबर 2025ला महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्या आणि राज ठाकरे यांनी यशवंत किल्लेदार यांना पहिल्यांदा उमेदवारी दिली. भाजपने दादर माहीम या संपूर्ण परिसरामध्ये आपली पूर्ण ताकद लावली होती. यशवंत किल्लेदार हे गेल्या 20 वर्षापासून दादरमधील जनतेसाठी काम करतायत आणि आज तोच कार्यकर्ता उमेदवार म्हणून उभा आहे. लोकांनी देखील त्यांना फुल सपोर्ट केला. निकालाच्या दिवशी मनसेचे फक्त 6 नगरसेवक निवडून आले, तरी देखील राज ठाकरे यांच्या चेहऱ्यावरती आनंद नव्हता. पण संध्याकाळी 7:30च्या दरम्यान त्यांचे एकनिष्ठा आणि अनेक वर्षापासून त्यांच्याबरोबर असलेले यशवंत किल्लेदार हे विजयी झाले हे ऐकताच त्यांच्या चेहऱ्यावरती आनंद झळकला.